हम्म. कुठशी चावलेलं?
ते पायाला पलीकडच्या.
बघू बघ, ही काढा. बघा, हे हे जवळून घे. एवढे साप चावलेले हिचे. एवढा मोठा साप चावला म्हणल्यावर कुणी वाचू शकत नाही. पण ह्या मुलीच्या पायाला चावला आणि डॉक्टरनी इथून तिला औरंगाबादला पाठवलं. कुठून पाठवलं? माजलगाव. औरंगाबादला पाठवलं. व्हेंटिलेटरवर होती, ऑक्सिजनवर होती ती, ऑक्सिजन चालू होता. आणि गेवराईमध्ये तुम्ही तिच्या घरचे काय म्हणले की ही गेली, परत आणायचं असं चाललं होतं. गेवराईमध्ये संपलं होतं, तिचं काहीच राहिलं नव्हतं. आणि तिथूनच ते परत तिला माजलगावला घेऊन येऊ लागले. तर येता येता अं, प्रार्थना झाली फोनवर. आकाशने फोन केला आणि प्रार्थनेवर म्हणजे कानाला फोन लावून प्रार्थना होता क्षणी तिला श्वास आला. आणि श्वास आला आणि परत मग त्यांनी गाडी औरंगाबादला नेली आणि औरंगाबादला नेली, तिथं ऍडमिट केलं आणि देवाने त्या मुलीला वाचवलं. म्हणजे बघा, गेलेली होती, काहीच राहिलं नव्हतं तिच्यामध्ये. हालेलुया. जोरात टाळ्या वाजवा. ही मौ- फार मोठी गवाही आहे. आज मुलगी गेवराईमध्ये गेलेली होती आणि तिथून फोनवरच्या पाच मिनिटाच्या प्रार्थनेत पोरगी वाचलेली. आणि ते काय थोडं थोडी का, किती मोठं आहे बघा ना हे, किती मोठा भाग आहे हा. बघा, हे दाखवा व्यवस्थित, दाखवा ताई व्यवस्थित.
तो साप असा होता पास्टर, त्याला अँटीडोटच नव्हता, म्हणजे त्याला इलाजच नव्हता इथं.
हा, म्हणजे एवढा मोठा साप होता तर त्याचा विलाजच नव्हता, त्याचं जहर खूप मोठं होतं.
म्हणजे ते वेगळ्याच प्रकारचा कोबरा काहीतरी असं होतं म्हणे.
हा हा, ते कोबरा कोबरा त्यांनी वाचत नाहीत लोक.
डॉक्टर म्हणले इथं ते औषधच नाही म्हणले, तुम्हाला लवकर घेऊन जावं लागणार.
येशूला काय शक्य? इथं औषध नाही भेटलं डॉक्टर म्हणले, म्हणून तिला पाठवलं आणि गेवराईमध्ये तसं घडलं. हालेलुया. जोरात टाळ्या वाजवा, देवाला धन्यवाद द्या, सर्व गौरव येशूला.